मौजे अंगापूर वंदना येथे ओपनचं मैदान होणार आहे 8 तारखेला आणि त्यामध्ये 26व्या लॉटमध्ये तास क्रमांक 4मधून आपल्याला बकासूर पळताना दिसेल. अंगापूर वंदना ओपनच्या मैदानात आपल्याला सर्जासुद्धा दिसणार आहे. सर्जा 16 लॉटमध्ये तास क्रमांक 8मधून पळताना दिसेल. मौजे अंगापूर वंदनाच्या ओपनच्या मैदानात आपल्याला कॉकटेलसुद्धा पळताना दिसेल. 26व्या लॉटमध्ये तास क्रमांक 4मधून पळताना दिसेल.